वसमत तालुक्यातील वाई गोरखनाथ येथे कर सणानिमित्त महापोळा. गोरखनाथ वाई या ठिकाणी बैल आल्यानंतर तेथील अंगारा लावल्यावर बैल निरोगी राहतात अशी आख्यायिका आहे. हिंगोलीच्या वसमत तालुक्यातील गोरक्षनाथ वाई या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे यावर्षी पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी कर निमित्ताने महापोळा भरवण्यात येतो. या बैलपोळ्यासाठी नांदेड, परभणी, हिंगोली जिल्ह्यातील हजारो बैलजोड्या बैल मालक घेऊन येत असतात आणि गोरक्षनाथ मंदिराला पाच प्रदक्षिणा घालून मंदिर परिसरातील अंगारा लावल्याने बैल निरोगी राहतात अशी भाविकांची श्रद्धा आहे. संस्थेच्या वतीने बैलजोड्या घेऊन येणाऱ्या शेतकऱ्यांना चहा व नाश्त्याची उत्तम व्यवस्था करण्यात येत असते, पण प्रशासनाच्या वतीने बैलजोड्यांना चारा मात्र उपलब्ध नसल्याने संस्थांच्या वतीने खंत व्यक्त केली आहे. या निमित्ताने परिसरातील छोटे मोठे व्यापाऱ्यांना आपला उद्योग चालवण्यास मदत देखील मोठ्या प्रमाणात होते. पोलीस प्रशासनाच्या वतीने मंदिर परिसरात व वसमत नागेशवाडी फाटा या राज्य महामार्गावरील ठिकठिकाणी पोलिसांचा बंदोबस्तही पाहायला मिळाला. प्रशासनाने पुन्हा या बैलांसाठी खाद्याची व्यवस्था या ठिकाणी करण्यात यावी असे प्रशासनाला सांगण्यात आले. हजारो वर्षांची ही परंपरा आजही जशाला तशी कायम असल्याचे दिसून आले.
बाबूराव गणपतराव कदम, गोरक्षनाथ संस्थान सचिव. अ, गोरक्षनाथ महाराजांचा पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे प्रतिपदेला दरवर्षी महापोळा हा येतो. नांदेड, परभणी, हिंगोली तसेच वाशिम या जिल्ह्यातून बरेच असणारे या ठिकाणी बैल शेतकरी आपले बैल घेऊन अ, या ठिकाणी पाच प्रदक्षिणा करणार व अंगारा नेण्याकरता येतात. आणि ते असणारे या ठिकाणी आख्यायिका आहे की या तो म, अंगारा लावल्याच्या नंतर तो बैल हा निरोगी राहतो आणि ते शेतकरी बांधव खूप बऱ्याच लांबून येतात, त्यामुळे त्यांना महाप्रसाद म्हणून आम्ही खिचडी असणारं या ठिकाणी देवस्थानच्या वतीने व गावकऱ्याच्या वतीने ठेवतो. त्याचप्रमाणे पाण्याची व्यवस्था व सत्यनारायण बोखारे अ, समाजसेवक यांनी असणारं चहाची व्यवस्था सुद्धा केलेली आहे. असे अनेक उपक्रम आणि अगोदर जे बैलाला चारा होता ते आता कोरोनाच्या काळामध्ये बंद पडलेला आहे. पुन्हा जिल्हा परिषदनं असणारं या ठिकाणी पशुसंवर्धन विभागानं चालू करावा ही गोरक्षनाथ संस्थांतर्फे विनंती आहे.
नमस्कार, मी सर्व शेतकरी बांधवाचे वाई ग्रामस्थ मंडळीच्या वतीने सर्व आलेल्या बैल घेऊन आलेल्या सर्व बांधवांचे ग्रामस्थ मंडळीच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. आणि मी वाई येथील एक ग्रामस्थ असून हे आमच्या येथील महापोळा करीची दुसऱ्या दिवशी जी यात्रा भरते ते सर्व परिसरातून हिंगोली, नांदेड, परभणी तीन जिल्ह्यातून बैल दर्शनासाठी येतात आणि प्रदक्षिणा घालून किंवा जे काय बैलांना जे रोगराई होते, एक आमच्या एक मंदिरावर एक अशी श्रद्धा आहे जे शेतकऱ्यांची की बाबा इथला जर अंगारा जरी नेऊन बैलांना लावला तर बैलांची रोगराईतून मुक्तता होते, अशी अनादी कालापासून भाविकांची श्रद्धा आहे आमच्या देवस्थानावर भरपूर. आणि त्या श्रद्धेपोटी सर्व भाविक भक्त शेतकरी बांधव या करीच्या निमित्ताने आपले बैल घेऊन दर्शनासाठी दरवर्षी येतात आणि त्यांच्या त्यांची एक या ठिकाणी आम्ही ग्रामस्थ मंडळाच्या वतीने, संस्थांच्या वतीने एक महाप्रसादाची, चहा पाण्याची सुद्धा व्यवस्था आम्ही ठेवलेली आहे. शासनाकडून एवढीच एक अपेक्षा आहे की बाबा दरवर्षी शासन म्हणजे पशु पशुसाठी एक खाद्य देत होतं, तर त्यानंतर कोरोनाच्या काळामध्ये हे जे काय प्रशासनाच्या वतीने खाद्य मिळत होतं तर हे या कोरोनाच्या काळात बंद झालं. आमची प्रशासनाला एवढीच विनंती आहे बाबा जे लांबून लांबून पशु या ठिकाणी येतात आणि रस्त्याने प्रवास करत हे जसे आता आम्ही शेतकऱ्यासाठी एक महाप्रसादाची व्यवस्था ठेवली, तशीच जनावरांसाठीही शासनाने एक पशुखाद्य म्हणून ढेप म्हणा काही ते द्यायला पाहिजे शासनानं, एवढीच आम्ही ग्रामस्थ मंडळाच्या वतीने प्रशासनाकडे विनंती करतो.
नाव सांगू. नमस्कार, मी शुभम कदम, वाई येथील एक ग्रामस्थ. आपल्या वाई गोरक्षनाथ येथे गेल्या अनेक वर्षापासून पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी महापोळा भरतो आणि त्या निमित्तानं आपल्या या वाई ठिकाणी गोरक्षनाथाला प्रदक्षिणा घालण्यासाठी शे- शेकडो बैलजोड्या या ठिकाणी येत असतात आणि अ, देवाचा अंगारा लावू लावून आपल्या बैलासाठी घेऊन जातात. आणि त्यांची अशी श्रद्धा आहे की देवाचा अंगारा लावल्याच्या नंतर कुठलीही रोगराई आपल्या जनावरांना शिवत नाही, अशी या श्रद्धेपोटी हजारो बैल अ, जोड्या मालक या ठिकाणी येतात, देवाचं दर्शन घेतात आणि त्यांच्या अ, बैलाच्या आरोग्यासाठी या ठिकाणी देवाला प्रार्थना करतात आणि त्यांच्या सेवेसाठी आपल्या देवस्थानच्या वतीनं आपण या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन आपण करत असतो. आता तरी आपण बघतो पूर्वीच्या काळी बऱ्याच बैलजोड्या या ठिकाणी दर्शनासाठी येत आहेत, पण काळाच्या ओघामध्ये बैलजोड्या थोड्या कमी झालेल्या आहेत. याला अनेक कारणं आहेत, यांत्रिकीकरण असेल किंवा अ, चाऱ्याचं थोडं नियोजन असेल आणि शेतीची कमीपणा झालेला असेल, कारण बऱ्याच अ, अ, शेतकऱ्यांचा जमिनी बऱ्याच काही अ, महामार्गामध्ये गेल्या, काहीच्या जमिनी कमी झाल्या भाऊबंदीच्या वाटणी वाटणीमुळं आणि त्यामुळंच बैलजोड्या थोड्या प्रमाणात कमी झालेल्या आहेत. परंतु पूर्वीच्या काळी अशी म्हण होती की बैलाच्या खुरानं जर शेती केली तर समृद्धी खोऱ्यानं येते, तर अशाच पद्धतीनं आपण जर बैलाच्या संगोपन केलं तर समृद्धी आपल्याला नेहमी येईल, अशीच या ठिकाणी हे करतो आणि बैलांचं आयुध्य आयुष्य समृद्ध राहो अशी गोरखनाथ चरणी प्रार्थना करतो.